केडगाव उपनगरातून 13 वर्षीय अल्पवयीन मुलीला अज्ञात व्यक्तीने पळवून नेल्याची घटना शनिवारी 23 डिसेंबरला सकाळी 9 ते 11च्या दरम्यान घडली. तर MIDC परिसरातून एका ट्रान्सपोर्ट कार्यालयासमोरून एक 15 वर्षीय मुलगा बेपत्ता झाल्याची घटना रविवारी 24 डिसेंबरला दुपारी घडली. या दोन्ही घटनांबाबत कोतवाली आणि MIDC police ठाण्यात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. केडगाव उपनगरात राहणारी 13 वर्षीय मुलगी घरातून बेपत्ता झाली. त्या मुलीचा सर्वत्र शोध घेतल्यानंतरही ती न सापडल्याने तिच्या आईने कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आणि त्यांचे पती मूळचे मध्य प्रदेश राज्यातील असून ते सध्या केडगाव उपनगरात राहतात. फिर्यादी आणि त्यांचे पती मजुरी काम करतात. ते दोघे शनिवारी सकाळी 9 वाजता कामासाठी घराबाहेर पडले, तेव्हा त्यांच्या दोन्ही मुली घरीच होत्या. सकाळी 11 वाजता त्यांच्या शेजारी राहणाऱ्या महिलेने फिर्यादीला फोन करून मुलगी घरात नसल्याची माहिती दिली. पोलीस मुलीचा शोध घेत आहेत. तर दुसऱ्या घटनेत नांदेड जिल्ह्यातील एक 15 वर्षीय मुलगा आपल्या काकासोबत मालवाहू गाडीत आला होता. त्याच्या काकाने सदर गाडी MIDC परिसरातील सुखी ट्रान्सपोर्ट येथे लावली आणि त्याला तेथेच थांबण्यास सांगितले. काही वेळाने तो मुलगा अचानक बेपत्ता झाला. त्याचा सर्वत्र शोध घेऊनही तो न सापडल्याने त्याच्या काकाने याबाबत MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.